बीडच्या माजलगाव तालुक्यातील लौळ गावामध्ये सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याला अमानुषपणे मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किरकोळ बाराशे रुपयांच्या वादामधून ऊसतोड मुकादम आणि त्याच्या साथीदारांनी एका शेतमजुराचं अपहरण केलं आणि त्याची सोडवणूक करण्यासाठी गेलेल्या राजाराम सिरसट या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याला लाठ्या काठ्या आणि धारधार शस्त्र तसंच रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत जंगलात नेऊन बेदम मारहाण करण्यात आली. इतकंच नव्हे तर दीड लाख रुपये लुटून त्यांच्या तोंडावर लघुशंका करून अमानुष वर्तनही करण्यात आले. मुलगा पोहोचताच आरोपी पळाले, मात्र एक आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलंय. गंभीर जखमी अवस्थेत राजाराम सिरसट यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. किरकोळ पैशासाठी झालेली ही क्रूर घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून टाकणारी आहे.
फोन केला की मला गड्यानं उचलून नेले अं, मुकादम म्हणून आणि तो पैसे मागतोय. मी म्हणलं किती पैसे, तर ते म्हणला बाराशे रुपये. मुकादम म्हणे दीड लाख रुपये. त्यामुळं म्हणलं ते गड्याला सोडून दे ना, पैसे दिल्याशिवाय देत नाही सोडून. तर ते म्हणे दीड लाख द्या आणि घेऊन जा. आता मला काम धंदा होत नसल्यामुळे मी गडी लावलेला आहे. मी दीड लाख घरी जाऊन घेतले आणि लवळला गेलो, तर ते मसनवाट्यात बसलेले होते. तिथून मला फोन केला, तिथं जा या म्हणले. मी घेऊन गेलो असता पंधरा ते बारा ते पंधरा लोकांनी मला अशी मारहाण केली, जबर हाण मारहाण केली. हा, आणि माझ्या खिशातले दीड लाख रुपये तिघांनी घेतले त्यांनी.
Zee चोवीस तास.